साहेबांनी बैल पकडले, जरा टाळ्या होऊ द्या. नाद नाही करायचा. जी जोडी मगाशी पळाली होती, मुन्ना गुरवनं पळवली होती, जी जोडी अजून पहिल्या नंबरात आहे ती सुरेश सोडकर, वाडा वेसराड, तालुका संगमेश्वर यांचा पांड्या आणि हरण्या, ती जोडी साहेब स्वतः पकडले. बघा कसा रांगडा मर्दानी गडी आहे. साहेबांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. पाऊस पडतोय, छत्री नको, पायाखाली चिखल आहे, हरकत नाही, फुल पॅन्ट आहे, दुमडून घेतले, पण मी या चिखलात जाणार, कोकणच्या या तांबड्या मातीचा स्वाद घेणार. आणि म्हणूनच जातीवंत शेतकऱ्याचा सुपुत्र सन्माननीय नितीन बगाटे साहेब, पोलीस अधीक्षक रत्नागिरी जिल्हा. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या साहेबांसाठी. हा हा जबरदस्त. साहेब शेवटच्या टप्प्यात पळवतोय काय? वा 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 वा, सुंदर. साहेबांसाठी परत एकदा टाळ्या होऊ द्या. वा साहेब, खरोखर तुमच्या मनापासून आभार. अनेक मैदानं केली, अनेक वर्ष केली, पण एवढ्या मोठ्या हुद्द्यावरचा माणूस आधी अगदी साध्या माणसासारखं चिखलात जाणारा पहिलाच पाहिला.
शेतकऱ्याची शेतकऱ्याला जाणीव असलेले अधीक्षक.
सोलकर आणि बैलजोडी खूप खूप धन्यवाद. एक संगमेश्वर तालुका एक खूप नवीन अनुभूती आली. ते चिखलात चालणं थोडं अवघड आहे. आता अजून दोन तीन वेळेस चाललं तर पुढच्या वर्षी स्पर्धेत मी भाग घेणार. धम्मयान युवा प्रतिष्ठानचे खूप खूप आभार आणि इथे जमलेल्या सर्व प्रेक्षकांचे, ज्यांनी आमचा उत्साह वाढवला. ही एवढी एनर्जी कोकणातच पाहायला मिळते अशी.
धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. कोकणवासियांचं कौतुक होतंय साहेबांकडून.
कोकणवासियांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.